फरशी बसून.
सीतामाई दंडकारण्य मंदिर. पाणी प्यायचं.
ठीक आहे, बाटली भरून.
किती नशीबवान आहे तुम्ही होय? जिथे नदीचा उगम होतोय तिथं पाणी प्यायला मिळतं ह्यांना. हा? आता पाणी जिवंत पाणी हे.
वरली आमच्या कोण शिवार आणि ते कारखाना बांधला.
प्रेशरनी पाणी होते बाबा.
मग ते तेवढं पाऊस हा कासला ते तेवढं ते वर पांढरं दिसतंय का, तेवढं पाणी येत.
हा? ते मानगंगा. हा, हे बघ.
इतिहासाचा शोध घेणे म्हणजे फक्त लेण्या, मंदिरे, झाडे, शिल्प इत्यादी दाखवणे नव्हे. ज्यावेळी इतिहासाच्या माध्यमातून तिथल्या भोवतालच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, भौगोलिक परिस्थितीचा सविस्तर धांडोळा घेतला जातो, त्यातून सिद्धांत काढले जातात, अनुमान काढले जाते.
सीतामाईचा डोंगर. बाणगंगा आणि मानगंगा नदी तिथंच आहे ना.
तेव्हाची स्थिती आणि आजची स्थिती यामध्ये काय विरोधाभास आहे आणि हे सगळे पाहून काही बदल सुचवले जातात, तेव्हाच इतिहासाचा खरा विजय होत असतो.
नमस्कार, मी प्राध्यापक आशिष भगत, इतिहास माझ्या मातीचा या चॅनलवरती आपण आज सीतामाई डोंगर, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी सीतामाईचा डोंगर पाहण्यासाठी जाणार आहोत. ज्या ठिकाणाला ऐतिहासिक अशी प्राचीन अशी पार्श्वभूमी लाभलेली आहे. त्या ठिकाणाचं वैशिष्ट्य असं सांगण्यात येतं की प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण स्वारी तसेच वाल्मिक ऋषी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे, अशी ही जागा आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण आता घाट चढतोय. पहा, हा जो घाट पाहतोय आपण हा पूर्ण कच्चा आहे आणि त्या कच्च्या रस्त्यांमधून आपल्याला सावकाशपणे सीतामाईच्या डोंगरावरती जावे लागणार आहे. म्हणून मी सर्वांना असे आव्हान करतो की इथे येणाऱ्या सर्वांनी जो हा परिसर आहे या ठिकाणी गाडी हळू चालवावी. त्याचप्रमाणे आपण जो पाठीमागं पाहतोय हा सह्याद्री पर्वतातील जो डोंगर आहे, काळा पाषाण म्हणतो आपण ह्याला, हा पूर्ण काळा पाषाण खाणून फोडून या ठिकाणी रस्ता करण्यात आला आहे.
मंदिराच्या परिसरात पोहोचता क्षणी समोर एक भली मोठी दर्शन रांग पाहायला मिळाली, जी दोन्ही बाजूंनी पत्र्याच्या शेडने झाकली होती. त्याचप्रमाणे काही अशा दगडातल्या पायऱ्या पाहावयास मिळाल्या ज्या सीतामाईच्या मंदिरात जात होत्या.
सीतामाई दंडकारण्य मंदिर. आपण आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया.
वर एक मेन मंदिर, मुख्य मंदिर आहे आणि त्याच्याच बरोबर खाली दोन मंदिर आहेत.
दोन म्हणजे सीताबाची आणि महादेवाची.
मंदिराच्या आतील बाजूस सीतामाईंची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर डाव्या बाजूला सीतामाई मध्यभागी बसलेले आहेत आणि त्यांची दोन्ही मुले लव आणि कुश आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर उजव्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांची सुद्धा मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहे.
प्राचीन असं शिवलिंग असं म्हटलं जातं की या शिवलिंग रामायण काळापासून शिवलिंग आहे. सीतामाईची पूर्णकृती मूर्ती नाही, जीर्णोद्धार केलाय ना ह्यांनी मंदिराचा.
जय श्रीराम सीतामाई कृष्ण जय हनुमान.
या ठिकाणचा जर आपण इतिहास समजून घेतला तर ह्या भूमीला रामायणातील ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. ह्या भूमीला, या ठिकाणची भूमी प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण स्वारी, त्याचबरोबर वाल्मिक ऋषी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. या जागेचं जर आपण पार्श्वभूमी जाणून घेतली, आख्यायिका जाणून घेतली तर असं लक्षात येतं की ज्यावेळेस प्रभू रामचंद्र श्रीलंकेमधून 14 वर्ष वनवास बघून अयोध्येला पोचले, अयोध्येला गेल्यानंतर तिथली जी सामाजिक पार्श्वभूमी निर्माण झाली त्या पार्श्वभूमीच्या निमित्ताने सीतामाईंना त्यांनी लक्ष्मणांना सांगितलं की तुम्ही सीतामाईंना घेऊन दंडकारण्यात जावा आणि तिथं त्यांना सोडून या.
विमानानं सोडले झोपिवलं आणि दुरून
हा, सोडून इथं येऊन, हा, इथे येऊन ठेवलं त्यांना. आणि त्याचबरोबर इथे येऊन ज्यावेळेस अयोध्या ते दंडकारण्य असा प्रवास केलेला असताना सीतामाईंना तहान लागली आणि तहान
पाणी बाबूजी म्हणजे
लागल्यामुळे सीतामाईंनी लक्ष्मणांना सांगितलं की मला तहान लागलेली आहे, तर मला पाण्याची गरज आहे. तर ह्या अशा दंडकारण्य प्रदेशामध्ये कुठल्याही त्यावेळेस पाण्याचा एक कुठलाही साठा नव्हता.
नव्हतं
लक्ष्मण स्वारींनी सगळीकडं पाहिलं तर कुठेही पाणी नाहीये, म्हणून त्यांनी आपल्या बाणातून एक धनुष्य सोडला आणि धनुष्य सोडून एक पाण्याचा प्रवाह प्रवाहित केला तो हा प्रवाह आहे.
दुरून पायथ्याला बाण
या ठिकाणी जो बाण मारलाय ती ही जागा, त्याला आपण म्हणतोय की बाणगंगा नदीचा प्रवाह आहे.
मानगंगा बाण.
ज्या वेळेस पाण्याचा प्रवाह चालू झाला, लक्ष्मण स्वारींनी द्रोणामध्ये पाणी घेतलं आणि सीतामाईला देण्यासाठी आले. आल्यानंतर ज्यावेळेस सीतामाई जवळ आले ते, तर सीतामाई त्यावेळेस गाढ निद्रेमध्ये झोपलेले त्यांना आढळून आल्या. मग त्यांना उठवायचं कसं म्हणून त्यांनी तो द्रोण त्यांच्या डोक्याकडील बाजूला ठेवला आणि त्यांना वाटलं की सीतामाई उठल्यानंतर पाणी पेतील आणि त्यांची तहान भागवतील. असं करून लक्ष्मण स्वारी अयोध्येला निघून गेले. परंतु ज्यावेळेस सीतामाईला जाग आली आणि जाग आल्यानंतर डोक्याकडे ठेवलेला पाण्याचा द्रोण सांडला आणि सांडलेल्या जाग्यापासून जो नदीचा प्रवाह चालू झाला त्याला आपण मानगंगा म्हणतो. आपण जर ह्या मंदिराच्या पाठीमागं पाहिलं, हनुमान स्वारींचं मंदिर आहे, त्यांच्या पाठीमागं पाहिलं तर आपल्याला मानगंगा नदीचा प्रवाह आपल्याला तिथून चालू होतो. भारतातील अशी एकमेव जागा आहे की ज्या ठिकाणी आपण दोन नद्यांचा उगम या ठिकाणी होतोय. एक म्हणजे बाणगंगा, जी बाण मारून तयार केलेला पाण्याचा प्रवाह आहे तो म्हणजे बाणगंगा नदी, आणि जो सीतामाई उठल्यानंतर द्रोणाचा धक्का लागून जिथून नदीचा प्रवाह चालू झालाय ती आहे मानगंगा नदी. अजून असं म्हटलं जातं की ज्यावेळेस सीतामाई या ठिकाणी आल्या तर त्या एकट्या होत्या आणि ही बातमी वाल्ह्या इथून वाल्ह्याजवळ आहे, वाल्ह्याजवळ असणाऱ्या वाल्मिक ऋषींना समजली म्हणून त्यांना धीर देण्यासाठी वाल्मिक ऋषी इथं आले आणि तिथून पुढचा पूर्ण 12 वर्षाचा सांभाळ वाल्मिक ऋषींनी सीतामाईंचा केलेला आहे. इथे वाल्मिक ऋषी ज्या ठिकाणी राहत होते त्यांची सुद्धा गुहा आपण पाहणार आहे खाली. त्यांचं महत्व असं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी कमीत कमी 5 ते 6 लाख महिला या ठिकाणी व्यवसायाला येत असतात आणि खूप मोठी जत्रा भरते इथं.
हा,
बरोबर आहे ना बाबा?
पावते समजे समज
हा,
असे लोकांनी लावलेलं समजे यातनं बा पोलीस याची गाड्या
इथं पूर्ण परिसर गच भरतो महिलांनी. हा, हो हो, होय ना. हा, आणि त्याचबरोबर अमावस्याला सुद्धा इथं 200 ते 300 भाविक येत असतात प्रत्येक अमावस्याला.
काय 100 ते काय
हो, असं हे ऐतिहासिक महत्व लाभलेलं सीतामाई दंडकारण्य जे आपल्याला दहिवडी तालुक्यामध्ये आहे.
आहे.
फलटण पासून जर यायचं म्हटलं तर फलटण पासून हे 25 किलोमीटर दहिवडी बी लागतं.
आम्हाला फलटण विचित्र दहिवडी हो आमच्या वाडीत सातपूर.
हा, आणि असं म्हटलं जातं की माणदेश, माणदेश म्हणतो ना आपण, माणदेश, माणदेश हा हे काही नाव नाही तर मान नदीमुळे पडलेलं नाव हे माणदेश आहे असं म्हटलं जातं त्याचं.
हो हो हां.
तर आपल्याला बाबा बाणगंगेविषयी सांगतील आणि मानगंगेविषयी पण सांगतील माहिती. सांगा बाबा, आम्हाला काय सांगायचं तुमच्याविषयी. इथं तुम्ही म्हणला 10 फूट खड्डा आहे, काय सांगा की.
मग ती काय गळ्या इकतं बघा, गळ्या इकतं खोल आहे आणि ते दोन आहेत, एक खाली आणि एक आमच्या वाडीकडे आला.
हा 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 हम्म हा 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 म्हणजे ही बाणगंगा नदी इथं, म्हणजे इथं पूर्ण पाणी इथं उगमच आहे नदीचा.
ती मग बाणगंगा. हो,
हा हा हो हो सीतामाईला.
तिथे लक्ष्मण झोपून गेला होता शेताला.
हा हो, द्रोण ठेवलं होतं.
मग पैशाला एक दुरून माग एक उशाला, मग उशाच्या उशाला सांडला आणि इकडला इकडे चाललं.
हा, वरती ठेवलं होतं. हा हो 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 हो.
मग ती बाणगंगा आणि मानगंगा नदी पडली आणि हिथे ही उगम, आणि हिथे ही उगम आमच्याकडे झाली.
हम्म. तिकडे हे वरती या, वरती. हा, मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला बाणगंगा.
ह्या भाजी नाव होते, एका मालकानं बांधले ही देवाळांची. आणि तिथे देव वरलं खंडोबा जर रामशाला नाचत ते पाणी आटत नाही कवाट.
हे पाणी आटत नाही बघा, हे मानगंगा.
ते तेवढं पाऊस हा कासला तर तेवढं ते वर पांढरं दिसतंय का, तेवढं पाणी येत
हा, हे बघ, इथला जो प्रवाह आहे हा मानगंगा नदीचा प्रवाह आहे. आणि हे पाणी उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, तिन्ही ऋतूमध्ये पाणी आटत नाही, कायमस्वरूपी पाणी या ठिकाणी राहणारच.
काय. हो, एवढं पाणी तेवढं पाऊस आला की तेवढं.
आणि जे पांढरं दिसतंय बघा शेवाळ आलेलं, हा पाऊस आले की तेवढं पाणी होतं. म्हणजे इथं 4 फूट पाणी असतं सारखं, 4 फूट पाणी आहे तिथं.
हो,
हा म्हणजे मानगंगा नदी, की जी मानगंगा नदी इकडे दहिवडी, म्हसवड, बिदाल होत पंढरपूरला जाते.
हा, पाक तिथं पंढरपूर.
तसं ते बाणगंगा नदी सुद्धा आपलं उफळवे फलटण होत नीरा नदीला मिळून नीरा नदी परत पूर्ण तिकडं पंढरपूरला जाऊन मिळते. म्हणजे दोन्ही नदी पंढरपूरला जाऊन मिळत असतात त्या.
हो,
तेथे भेटलेल्या आजोबांनी बाणगंगा नदीचा प्रवाह कसा आहे हा आम्हाला दाखवला आणि सांगितलं
प्रेशरने पाणी होते बाबा, किती वेळ चालणार पाणी असतं?
टमाटे बस नसते.
की जर गरज पडली
एवढं पाणी चालतं,
हो,
तरच हा प्रवाह आम्ही
एवढं पाणी चालणार नदीचं,
काय पण आपलं
चालू करतो, नाहीतर हा प्रवाह असाच बंद ठेवतो.
हे लहान ते असं होती पाणी काही ही त्याला ही
आजोबांचा अनुभव इतका होता की परिसराचा खडा ना खडा त्यांना माहीत होता
एवढं पाणी येतं.
हे आटत नाही बाबा.
आणि ते अनुभव आम्हाला सांगत होते.
तिकडे तुम्ही पाया पडा दररोज येता का?
नाही गुळा.
होय, म्हणजे तुमचे गोरं चाराय पण आणताय तुम्ही.
हो,
देवी देवाला नाही काय? देवाला पण येत असाल की मध्ये.
तर कवा काल होती नवमी भंडारा झाला.
हा हा हा
आता सप्ताह बसलाय आमच्या.
हम्म. अजून काय सांगाल इथला विषय तुम्ही माहिती आम्हाला?
आता तिथं काय येते ते आहे पण.
इथं बघा की कुठंच म्हणजे पाणी थेंब नाही, पण इथं पाणी इथं का नाही.
हां, हे काय येते ते
ही नदी, ही बाणगंगा इथं ना, ही बाणगंगा आणि इकडं मानगंगा नदी.
बाण आणि मान हे काय ते आहे डबडं त्यात उगम पावते.
हा हो हो.
तुम्ही किती लांब आहे?
जवळ आहे ही वावर आमचीच आहे ती वावर.
कुठली वावर?
हे वर आहे ती खंडोबा पोटर.
होय, तुमचंच होय. हो हो हो. ही तर म्हणतात की सीतामाई राहिले होते इथं 14 वर्ष.
हो, म्हणजे तेच की लक्ष्मणानं आणून सोडली.
होय ना, सीतामाई राहिले होते इथं. हो हो, सोडले होते ते त्यांना. हा, लवकुश इथंच जन्माला आले.
हो, जला मला ते काय तिथं खाली.
खाली गुहा आहे का तिथं?
हा, गुहे ते काय ते आहे ह्यानं की ह्यानं रस्ता करून खाली मूर्ती बसवली.
होय, वाल्मिक ऋषी पण वालते नाही वाटते का ना?
हा.
मग काय अजिबात ऊन लागा नाही, हवा वेगळी येते या. हा, थंड हवा येते. होय बाबा, हा थंड हवा येते आणखी. दररोज तुम्ही आता किती किती वाजता, सकाळी किती वाजता येता इथं?
हे 9-10 येत.
9ला येत. डबा घेऊन यायचं.
हो, जेवायचं खायचं.
हा, जेवायचं. पाणी कुठं प्यायचं? ह्या ह्या नदीच्या उगमाचं पाणी प्यायचं.
हे काय असं इथे हे काय बाटली भरून घे.
हो, किती नशीबवान आहे तुम्ही. होय, जिथं नदीचा उगम होतोय तिथं पाणी प्यायला मिळतं ह्यांना.
<laughs>
हा, मग ती नदीचा उगम कुठं? ते बिरदेव बिरवाडी निघते ना,
आमच्या वाडीत त्या राख तिकडं हा मिरजेवाडी मग ते पडेल शेती बांधवली का मलवली का दैवली का गेलं.
बिरदेवला निघते ना ते, बिरदेवला. हा हो, ते पंढरपूरला जाते खाली.
हा हा. आणि ती तिकडून जाऊन दुईचं मिळतं.
इकडं मला वाटते हा, ही उफाळे फलटण नीरा नदीला मिळते जाऊन इकडं.
हा हो.
पावसाळ्यात पाणी असत ह्या नद्यांना.
अहो, ही आता खाली बघाय किती भरली.
होय ना?
इथे यायची खाली ती.
कुठं खाली?
ही काय इथे इथे यायची ही म्हातारा बघायची.
साधी कपडे, साधं राहणीमान,
चप्पल राहू द्या.
तुमचं बघायचं नाही.
ना कुठल्या विद्यापीठातून शिक्षण घेतलं होते, असे आजोबा आम्हाला भेटले. त्यांनी इथल्या परिसराचा सगळा इतिहास आम्हाला सांगितला. त्यांना असं वाटत होतं की माझ्याजवळची माहिती कधी एकदा कुणाला सांगतोय. ग्रामीण भागातील ही लोक ना कुठला अभिमान घेऊन जगतात, ना कुठला गर्व घेऊन जगतात,
हे काय हे गेलो होतो कोणाचं एका मालकाने हे देवळ बांधले ती
कुठला कुठला काय म्हणताय?
तरीही साधेपणा हा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेला आहे.
नाव आहे बघा तिथे.
हो हो, ऐकलं ना, जीर्णोद्धार केला म्हणतो.
अशी माणसं जपायला हवीत.
बाणगंगा नाही.
हा हा, बाण आणि मान आमची
अरे वा, जिवंत पाणी हे, जिवंत पाणी हे.
ती पाणी वरली येते आमच्या वावाचे कोण शिवार आणि ती कारखाना बांधला साखर कारखाना.
पण हे बाणगंगेचं पाणी म्हणजे हितनी पाणी तिकडं जातंय खाली.
बा काही तिकडे पंढरपुरात दोन्ही नदीचा संगम.
होय ना? हा, म्हणजे तिथं दिसा नाही पाणी, मुरत मुरत जातंय खाली ना.
हा, हे खाली नाही, हे काय आणि पावसाळ्यात मग लय वाहत.
हा, पावसाळ्यात पाणी होत असेल तिथं.
हे कोण समजा ते कोण आमच्या
होय ना?
आणि ती कारखाना तिथे बांधला फलटणमध्ये दोन्ही.
हा, पाणी किती पाणी हो.
हो.
म्हणजे हे दररोज पाणी येत असेल एवढं?
दररोज ते आता आत चालले समजा की बंधाऱ्याचं गच भरतो खाली ह्याच्या अजून जवळ 2, 4, 5 ते कारखान्याला पाणी नेते.
होय ना? हो, हे ह्या नदी बाणगंगा नदी आणि मानगंगा तुमच्या तिकडे जाऊ.
हो. हो.
मानगंगा नदीवरच म्हणतात ना, माणदेश, माणदेश, मान तालुका.
हा. हो, मान. हो, तेव्हा का ती बा ती बैल ते लावले का फडक लाल ग, मग तिथे ते करंजाखाली ते रस्ता केलेला आहे बघा, त्या भटतारी महाराजाचा तिथे मूर्ती बसवलेली आहे आता एवढी मोठी, आणि दररोज जाते माणसं बघायला त्या रस्त्यानेच खाली.
हा हा. होय का? हो. हा हा हा.
तुम्ही गेलाय का?
नाही की आता आम्ही बघायला चालू हे, आणि आम्ही काय करतोय माहिती घेतो इथली अशी.
हा. हो.
बरं झालं तुम्ही भेटला आम्हाला. ते आम्हाला पुजारी पाहिजे थोडं, पुजारी बरोबर बोलायचं.
हा, पुजारी तिथे आहे की खाली ते आत बसलेला बारबार
हाय होय पुजारी तिथं? होय का? होय. हा.
भटकरी महाराज.
तुमचं गाव इथून किती किलोमीटर आतमध्ये?
होय, आहे आता इथनं
कुठनी कसा कसा रोड आहे तुमचा?
हे काय इथनं वाट वर आहे.
इथून वर जायचं असं
हा, इथनं वर वावरत आहे आणि हे जे जनावराचं रान चारायचं अरे
सगळी का? हा हा हा, चालायचं. हम्म.
मग ही पाण्या
इथं गर्दी ह्याला होती ना, मकर संक्रांतीला लय गर्दी होती ना?
लय टवल्या मोठ्या सक्रातीला काल बी 150 माणूस होते ते जेवायला, राम जन्म.
मकर संक्रांतीला. हो हो. हा, संक्रांती. होय ना? हा हा. होय ना? हा हा. रामनवमीमुळे काल माणसं होती.
हो, आणि आज कोणी नाही, आज हे 2-4 जण आले.
हम्म, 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 हम्म. तुम्हाला बाबा खायला देतो काहीतरी, चल
हा, ते काय करायला देत
तुम्हाला बिस्किट पुढे देतो की तुम्हाला.
त्या वाटण खाली जायचं असलं तर जायला बघ, त्या केला आणि तिथं त्या आत बसलेलो असतो म्हातारा.
परिसर पाहिला तर वृक्ष पूर्ण असे जुने वृक्ष आहेत. आपण जर खोड पाहिलं वृक्षाचं ह्या, तर खूप मोठं खोड आहे वृक्षाचं, बरोबर आहे. आणि सावली खूप आहे इथं.
वरणार आहे का तर धरमशाळेत नाही.
आणि या ठिकाणी अजून येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सोय केलेली आहे ना वरती? हा, राहण्याची सोय केली आहे.
ती काय ती बंगला बांधला, ती संडास बांधला.
आणि हरिबाबा बाबांचं पण आहे ना वरती समाधी? हा,
हा, ती काय ती आम्ही आता सप्ताह बसलाय आमच्या का रात्री.
होय का? हरिबाबांचं. हा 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 हा.
आता इथं बसायचे आहे पुन्हा 7 दिवसांनी.
होय ना? हो हो हो.
या इकडे वर.
बाबा तुम्ही लागायला फास्ट चालतंय आमच्यापेक्षा.
आता 3 वाजता जायचं इकडं गुरं पाणी जाऊन.
आपण आता वरती आलोय
हो,
तर की यात्रेकरूंना राहण्यासाठी, यात्रेकरून सीतामाई भक्त निवास.
या हरिवार ते काय ही खोली हो. आणि ते पडायला बंगला
हो, हरिबाबा मंदिर.
ते हरिबाब.
मस्त वाटतंय, सावलीला खूप छान आहे. हे वरती काय बाबा?
तिथे माणसं जेवाय खायला लग्न यावं सगळं होतं.
हो, म्हणजे जेवणाच्या इकडं सोय केली आपल्या.
हा, तिथे बसायचं, उठायचं, तिथं बसलं. ते बघ आता पावसाळा आहे. हा, तेव्हा झाड. आणि तिथे लावली जाहिरात.
बुट घेऊ नको.
जाहिरात बघायची वाचून.
जगन्नाथ महाराज की जय.
अशी तोंडले मोगरे.
मोगराळेकर महाराज. हा, मोगराळेकर महाराज आहेत, बरोबर.
हा हो
जागा आहे ना?
हो, त्या आत बघा जाहिरात लावली.
हा हा.
तिथनं होत होती उठायला
लोक उठतात.
ना, इथनं नुसतं बघा डोकून आत लावलेली आहे ते मग.
हो, जगन्नाथ महाराज मोगराळेकर.
हा, मग त्यांच्या सप्त्याचा बसणार आहे तिथेच मंडप घालून ठेवलं.
मस्त सावली आहे बाबा.
हा, आणि इथं ही आता हे काम झालेलं आहे. तिथे एक पाखा उतरायला मोठं पावसाचं आत कुठून
इथं झोपाय वगैरे माणसं येतात का संध्याकाळचं?
लय समजलं आमच्या
होय ना? आणि संध्याकाळचं कोण असतं इथं?
हे हात ते आमच्या दिवशी लय माणसांचे
नाही नाही, दररोज दररोज
ते वा ही पुजारी
कोणी करून जात असतं इथं? कोण तुम्ही एकटं येतात अजून कोणी येतं?
आज गावी ती नाही, त्या काल आली होती ना ते आलं.
हो, असं नाही कोणी आलं. काल आलं. हा, काल रामनवमी असते मुळात ते काय.
हो, आज नाही.
वडाचं झाड पण मोठं आहे तिकडं का नाही?
हा, त्यांच्या
वडाचं झाड. हो, 11 एकर जागा आहे त्यांची.
देवाची
हा हा हा. देवाची जागा 11 एकर सीतामाईची.
पाक तिकडे गुरं बांधले म्हणजे असं वरनं ते असं मोहरं पहिल्या ह्या बंगल्याच्या पाड्याला देव असतं दोन्ही आणि ते संडास बाथरूम बांधले तसं आणि ते खाली मग पाणी लागले, ती पाणी खालचं कवा आटत नाही
हम्म, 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 हम्म. नाही पाणी आटत. हा.
आणि पावसाळ्यात तर लई असतं.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला त्या पाण्याला काय पाहिजे? आमची वावरं राहिली वर आणि पाणी खाली.
आणि कॅनल कुठून गेलाय? कॅनल गेलाय ना?
कुठं खाली.
कॅनल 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 खाली गेलाय.
हो, ते तिकडे बारा मुलकाच्या वाडीवर मोर पडलं.
होय. हा, मी म्हटलं इकडेच कॅनल गेलाय तुमचा ह्याचा डोंबलकोडीचा डोमचा कॅनल.
ती ती धोमचा असा गेला बोडकेच्या वाडीवनं ते.
म्हणजे तुम्हाला हे पाणी सगळं हे नदीचं इथलं.
हो.
बाप, किती पाणी ते, लय पाणी आहे.
<laughs> मग आणि ती बोडकेची वाडी कुणाच
ह्याचा फायदा शेतकऱ्यांना नाही होत का?
काय माहिती आता खाली तिकडे तुमच्या नदीशी बारामती जायचं पाणी कुठवर जाते ती पंढरपुरात.
होय ना? हा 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 हा, बरोबर बरोबर. हा,
त्याच्या इथं आड समजून काही काही तलावच झालं ते दालवडीला कुरवलीला याला हो
सगळं तलाव झाले. हा हा, ह्या नदीवरती तलाव आहे बाणगंगावरती, म्हणजे फलटणची जीवनदायिनीच आहे ते.
हो. आता मला फलटण दहिवडी सोपं पडते, अर्ध्या तासात फलटण.
हा हा हा,
आणि आता इष्ट्या जर सुरू झाले आपल्याला मग
वर रस्ता थोडा कच्चा आहे ना वर यायला,
हे डांबरी झाली समजा कोळंबी.
पण आता इथनी खाली खाली गेलो आपण, पाहायला लागतो दहीवडी आहे, बेदाल बेदाल दहिवडी म्हसवड.
हो हो हो, डांबरीच आहे. हो, डांबरीच आहे. तुम्हाला जायचं आहे कुठं?
आता आम्ही माघारी जाणार फलटणला.
अच्छा, होय, मी म्हणलं इकडं.
नाही नाही, इथंपर्यंत यायला थोडासा कच्चा रस्ता आहे ना आता.
हो, आहे की मध्ये राहिला, पण ती तुमच्या कुठल्याच भागातला राहिला, आमच्या भागातला झालाय डांबरी.
मध्ये थोडा कच्चा राहिला. हा हा हा, झाला झाला. हा हा, फलटणचा राहिला. फलटण तुमच्याकडे येतं की सातारमध्ये येतं फलटण, बारामती पुण्यात येतं नीरा नदीच्या पलीकडे.
हा. आणि ते बंद पडले, ती पडले ते खाली.
हम्म हम्म
आमच्याकडले हे गोरे वाहनं वाहनं लावलेली त्यांनी समजा पाक दहिवडी पोट डांबरा टाकून.
हम्म. हो, डांबर टाकून.
आणि हे रंगसिंग दादा काय म्हणते त्यांच्या होती.
हम्म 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 हम्म. त्याचं काय करायचं आपलं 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 महत्वाचं.
हो.
चुलीवर मांडले की चुली.
ती आता जरा मुशाल चहा पाणी बारमाही इरबळची असतो आमुष्या दिवशी.
हो ना, हो ना.
हं.
आमोशाला काय तर बरं काय असतं, जत्रा असते का आमोशाला काय असतं?
जेवण खालचं असतं.
जेवण. हा हा हा
माणसं जी येतील तेवढं तेही बघायला तो माझ्या येते त्या पद्धती समज.
हा, हे भांडीची रूम दिसते.
आणि हां हां
ते रूम मध्ये भांडी का?
दंडकारण्य सीतामाई डोंगर इथली झाडी आणि निसर्ग पाहून मनाला अतिशय समाधान मिळत होते. असं वाटत होतं की इथून जाऊच नये.
लय जुना वड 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 आहे.
हां. ते कवाचं असं लांब
केवढा मोठा आहे बघा ना.
तुमच्या अगोदरच आहे का बाबा हे?
लई. अहो, आमच्या आधी पहिलं कवा आमचा जन्म.
अहो, किती फुटला आहे ह्यो?
हा.
लय लय जुना असेल लय.
आणि जळान करतो सगळं जर आमुशाला जळान हे जेवलं तर तर अशी खुडकं तोडायची आणि टाकायची.
सीतामाई डोंगरावरती. भला मोठा वड आपल्याला पाहायला मिळतोय. बाबा, कधीपासून वड असेल ह्यो?
अहो, चांगलं दोन चार पाच डोळ्याच्या आधी आमच्या असेल.
तुमच्या सहा सहा पिढ्याच्या अगोदरचा वड आहे का?
हो. आणि जायची ती ना जरा मशाल.
हां हां
वाळलं ही समजा जळण तोडायची.
तुमच्या सहा पिढी अगोदर, तुमची सहावी पिढी तेव्हापासून वड आहे हा.
हो. हो, आम्हाला 75 वर्ष चालू आहे.
तुमचं वय 75?
हो, 54 जन्मतारीख.
तिथं कसलं मंदिर?
ती आहे जगदाळीची चमांडा आडेली आणि बेलनाथ बुवा ते खाली.
आजोबांच्या पाया पडून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.